सर्व प्रकारच्या राजकीय प्रचार सीडीजच्या निर्मितीसाठी एकमेव नाव Ratnakar Ausekar. Contact 9890398788. Online recording CDs देणारं महाराष्ट्रातलं एकमेव नाव Ratnakar Ausekar. 51 आवाजांचा बादशहा Ratnakar Ausekar. Contact 9890398788.
Hello hello ताई, रुपाली ताई, हो मी बोलते वैष्णवी, वैष्णवी शशांक हगवणे. हो रुपाली ताई, सध्या माझं नाव फार गाजतं बरं, पण खरं सांगू रुपाली ताई, तुम्ही सुद्धा यात लक्ष घातलं हे मला फार बरं वाटलं. रुपाली ताई, मला सारखं वाटायचं मी तुम्हाला भेटावं, तुम्हाला मनातलं सांगावं की मी कसं जगते, मी शशांकवर कसं प्रेम केलं आणि या हगवणे परिवारानं मला कसा त्रास दिला, हे तुम्हाला सारखं सांगावं सांगावं असं मला वाटायचं. पण खरं सांगू, आमचा कसपटे परिवार, माझे पप्पा, माझी आई, फक्त त्यांच्या आणि त्यांच्या इज्जतीसाठी, त्यांच्यावर कोणी बोट दाखवू नये यासाठी मी गप्प राहिले आणि निमूटपणे यांचे सर्व अत्याचार मी सहन केले. रुपालीताई, काय सांगू रुपालीताई, एखाद्या जनावरासारखं मारलं वहिनी. तुम्ही पाहिलेले माझे पोस्टमॉर्टम रिपोर्टमध्ये सुद्धा 29 खुणा आहेत. 15-16 खुणा तर मी मरण्याच्या 24 तासात केलेल्या आहेत. असं वाटत होतं मी काय करू. 2 कोटी रुपयांसाठी माझा जीव घेतला रुपालीताई, 2 कोटी. तुम्ही सांगा, माझ्या वडिलांनी कसपटे परिवारानं अहो काय कमी केलं ह्या हगवणे परिवाराला? 51 तोळं सोनं दिलं, फॉर्च्युनर गाडी दिली, त्याचबरोबर 1.5 लाख रुपये हुंडाला त्यांनी आमच्याकडून वसूल केले. कशाला? रुखवताला. त्याचबरोबर 7.5 लाखाची चांदी. अहो एवढं छळलं मला, एवढं छळलं की मी दरवेळेस माहेराला मी जाताना मला सांगायचे पैसे घेऊन ये. कधी मी 50,000 घेऊन जायचे, कधी मी 1 लाख घेऊन जायचे. पण खरं सांगू, दरवेळेस पप्पाला पैसे मागायला मला लाज वाटायला लागली. इकडे यांचा काही मोठेपणा संपेना.
हा दिखावा हो हगवणे परिवाराला जर बैलाच्या पुढे गौतमी पाटलाला नाचवतो त्या पद्धतीने या हगवणे परिवारांना एखाद्या जनावराला बैलाला जसं मारलं तसं मला मारलं. काय सांगू?
माझा जीव घेतला, माझ्या गळ्याला गळफास. हे खरं काय ते तुम्हाला सत्य या निलेश चव्हाणच्या लॅपटॉपमध्ये आणि करिश्मा हगवणांच्या मोबाईलमध्ये सापडणार आहे. बरं झालं, एक गोष्ट नक्कीच चांगली झाली की काल निलेशने यामध्ये आईचे म्हणजे लताबाईंचे, करिश्माचे आणि हे त्यांचे असे सगळ्यांचे मोबाईल तिजोरीत ठेवल्याचे दाखवले. मोबाईल तिजोरीत का ठेवले, निलेश पळून का गेला याची उत्तरे आता द्यावी लागतील. पण खरं सांगू रुपालीताई, तुम्ही खरे तर आवाज उठवायला पाहिजे एक महिला म्हणून. त्याचबरोबर सारा 14 कोटी जनता महाराष्ट्राची तुमच्याकडे पाहते, काहीतरी मला न्याय मिळावा म्हणून. पण त्याचबरोबर रुपालीताई, ज्या पद्धतीने तुम्ही याचा पाठपुरावा करायला पाहिजे होता. हो, माझी थोरली जाऊ बाई मयुरी जगताप हिने तुमच्याकडे 6 महिन्यापूर्वी तक्रार दिली आहे. काय केलं याचं तुम्ही ताई? तुम्ही त्याच्यावर काहीही केलं नाही, फक्त अर्ज घेतला आणि खाली पोलीस स्टेशनला पाठवून दिला. यापुढे काय केलं आपण? रुपालीताई, हे पहा, मी तर नाही आता, पण तुम्हाला सांगते, यापुढे कोणतीही वैष्णवी या महाराष्ट्रात आत्महत्या करता कामा नये.
हा हगवणे परिवार हो सारखं मला आमची पोलीस खात्यात आमचा बाप बसला आहे, तू आमचं काहीही वाकडं करू शकत नाही म्हणून मला बंदुकीचा धाक दाखवायचे, मला पिस्तुलाचा धाक दाखवायचे. माझ्या चरित्रावर डाग आणण्याचं काम या लोकांनी केलं. मला सांगा, मी काय कमी प्रेम केलं का यांच्यावर? पण मला काय माहिती आहे की यांचा डोळा माझ्या वडिलांच्या संपत्तीवर आहे. हा हगवणे परिवार, हे कुरकर्मा परिवार, या परिवारात ना सगळेच लफडेबाज आहेत. करिश्माचे काय काय करिश्मे आहेत हे तुम्हाला ना तिच्या मोबाईलमध्ये सापडतील. माझे सासरे राजेंद्र हगवणेंचे काय चमत्कार आहेत हे तुम्हाला त्यांच्याजवळच सापडतील. आणि माझ्या सासूबाई सुरुवातीला चांगल्या वागत होत्या हो, पण नंतर मात्र या सासूबाईंनी माझा घात केला. हे सगळे हावरट हगवणे आहेत, हे सगळे हावरट हगवणे आहेत की ज्यांनी माझ्या संसाराची वाट लावून टाकली. आज माझ्या छकुल्याला, माझ्या 9 महिन्याच्या बाळाला त्यांनी आईपासून पोरकं केलं. रुपालीताई, आता काय होणार? आता एकच होणार ताई, आता एकच होणार. बाप तुरुंगात, आई स्वर्गात. माझं 9 महिन्याचं छकुलं आज आनंदाने वाढेल. मला पूर्ण आशा आहे माझ्या आई वडिलांकडे, माझ्या परिवार यांच्याकडे आज माझा ठेवा मी ठेवून चालले आहे. रुपालीताई, रुपालीताई, तुम्हाला माझी शपथ आहे, तुम्हाला माझी शपथ आहे रुपालीताई, तुम्ही आवाज उठवा आणि मला न्याय द्या रुपालीताई. जर हगवणे परिवार यांना जामीन मिळाला तर महाराष्ट्रातली जनता या महायुती सरकारला माफ करणार नाही. या महाराष्ट्रातली जनता मुख्यमंत्र्यांना माफ करणार नाही. या महाराष्ट्रातली जनता अजितदादांना माफ करणार नाही. आणि या महाराष्ट्रातली जनता रुपालीताई तुम्हाला सुद्धा माफ करणार नाही. हगवणे परिवार जर सुटला तरी अत्यंत वाईट घटना या महाराष्ट्राच्या महिलांच्या कल्याणाच्या इतिहासामध्ये काळी नोंद करावी लागेल. रुपालीताई, खरंच तुम्हाला वाटतं का मी आत्महत्या केली? खरं खरं सांगा रुपालीताई, तुम्हाला पण मुलं बाळं असतील, तुम्हाला पण परिवार आहे व तुम्ही सांगा, अहो 9 महिन्याच्या बाळाला समोर असताना मी आत्महत्या कशी करू शकेल? मला सतत 8 दिवस मारत असताना मी गळफास कसा लावून घेतले? काय सांगू रुपालीताई, अहो कशा पद्धतीने मला कसा त्रास दिला याचा सगळा त्या
अहो रुपालीताई, कशा पद्धतीने आणि मला किती त्रास दिला याचं सगळं पुरावे त्या निलेशच्या लॅपटॉपमध्ये आणि करिश्माच्या मोबाईलमध्ये आहेत. तुम्हाला तेथेच सापडतील. तुम्हाला आणि पोलिसांना एवढीच विनंती आहे की या पुराव्यामध्ये कोणते लिकेज ठेवू नका, की जेणेकरून हगवणे परिवार निर्दोष सुटेल. आणि मग मात्र माझा आत्मा ना तळतळत भटकत राहील याच भागामध्ये. माझ्या आत्म्याला जर खरी शांती द्यायची असेल तर या नराधमांना फाशीच्या तक्त्यापर्यंत पोहोचवण्याचं काम मुख्यमंत्र्यांनी, उपमुख्यमंत्र्यांनी करावं आणि महिला आयोगाच्या राज्याध्यक्ष म्हणून तुम्ही करावं, अशी भाबडी आशा मला आहे. काय सांगू रुपालीताई, स्वर्गामध्ये मी गेले आणि मला सगळे भेटले. सगळ्यांनी मला विचारलं, अगं वैष्णवी, अगं तू असं कसं केलंस? मी खरं सांगू, मी चुकले, मी चुकीची निवड केली. पण मला काय माहीत होतं की हा हगवणे परिवाराला एवढी संपत्तीची हाव आहे. खोटं बोलायचं, किती खोटं बोलतात, म्हणे 5 कोटीच्या गाड्या.
अहो ताई, यांच्याकडे 5 कोटीच्या गाड्या, मग 50 लाखाच्या गाडीसाठी फी कशाला मागितली? या हगवणे परिवाराला माफ करू नका. माझ्या लेकराला 22 वर्षानंतर सगळ्या जगाला सांगावं की तुझ्या या कुकर्मा हगवणे आजी आजोबाला शिक्षा झाली, कारण त्यांनी तुझ्या आईला मारलं. या हगवणे परिवारानं ज्या पद्धतीने माझा अत्याचार केला याच्या कहाण्या माझ्या लेकराला पुढे 20 वर्षानंतर हा समाज सांगेल. त्यावेळेस इतिहास असेल की जर असं कोणी हुंडाबळी घेतला तर त्याची शिक्षा फाशीच होऊ शकते ताई. आता पुन्हा बोलते कधीतरी निवांत. धन्यवाद तुम्ही वेळ दिल्याबद्दल.
आवाजाचा बादशहा Ratnakar Ausekar यांच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपापल्या ग्रुपवर शेअर करा. चला, आपल्या मोबाईलवर सर्वप्रथम आमचा कार्यक्रम मिळवण्यासाठी सहकार्य करा. Ratnakar Ausekar YouTube channel.